बाबा आश्रम येथे घराची पत्रे पूर्ण उडून गेलेले आहेत त्याचबरोबर परिसरामध्ये देखील वाऱ्यामध्ये मोठमोठी झाड आणि पत्रे उडून गेलेले आहेत पाऊस जोरात झाल्यामुळे बांधव समाधानकारक थोडीफार भरलेले आहेत आज वादळी वाऱ्याच जतपूर भागामध्ये व येडवी भागामध्ये चांगला सा पाऊस पडला त्याचबरोबर अनेक घरा लोकांची घराची पत्रे उडाले अनेक लोकांचं नुकसान झालेलं आहे त्याचबरोबर लाईट खंडित झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात वारं वादळ सुटलं आणि त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे म्हणजे या माध्यमातून प्रशासकांना विनंती आहे की त्वरित लोकांचे पंचनामे करू ह्यांना ह्या गोष्टीचा कारण ह्या पण पंचनामे होतात पण त्या कुठल्याही बाकीच्या गोष्टी मोबदला होत नाही पण अनेक लोकांचे घरं त्यात आमच्याही मठामधील बऱ्यापैकी नुकसान झालेले आहे तालुक्यामध्ये जे मोठमोठे झाडे आहेत रस्त्याच्या कडला पडलेले आहेत अनेक पद्धतीनं अनेक गरीब लोकांचे घरांचे पत्रे सगळे उडून गेले आहेत आसंगीमध्ये पत्रे उडून गेले आहेत वस्त्यामध्ये जेवढे काही नुकसान होता येईल तेवढी मोठ्या प्रमाणात अचानक वादळी व्हायला आणि त्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि याचे प्रशासकांच्या माध्यमातून सर्वतोपरी सरकारी करावं हीच अपेक्षा धन्यवाद जय भागराव